आपण police भरती PYQ अभ्यास करत आहोत. आज आपण राजकीय पक्ष, लोकशाही व्यवस्था व पक्षांतरबंदी कायदा या टॉपिकवरती आधारित काही महत्त्वाचे प्रश्नांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणता राष्ट्रीय पक्ष नाही? SRPF Pune 2016चा प्रश्न आहे. तर आता इथे लक्षात ठेवायचा आहे, हा प्रश्न जेव्हा 2016ला विचारला गेला होता तर तेव्हा बहुजन समाज पक्ष, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस हे तिन्ही पण राष्ट्रीय पक्ष होते. आता यापैकी हे बहुजन समाज पक्ष किंवा BSP हा राष्ट्रीय पक्ष अजूनही आहे, भारतीय जनता पार्टी किंवा BJP हा अजूनही राष्ट्रीय पक्ष आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचा सध्या राष्ट्रीय दर्जा तो काढून घेण्यात आलेला आहे. परंतु हा 2016चा प्रश्न असल्यामुळे तेव्हा या प्रश्नाचे योग्य उत्तर होतं शिवसेना. शिवसेना हा राष्ट्रीय दर्जाचा पक्ष नाही, तो राज्य दर्जाचा पक्ष आहे महाराष्ट्रातील. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 शिवसेना. तर या ठिकाणी आता माहिती ठेवायची आहे येणाऱ्या परीक्षेसाठी की सध्या भारतामध्ये किती राष्ट्रीय दर्जाचे पक्ष आहेत. सध्या आपल्या देशामध्ये 6 राष्ट्रीय दर्जा असलेले राजकीय पक्ष आहेत. त्यामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस, त्याची स्थापना 28 डिसेंबर 1885ला झालेली. त्यानंतर दुसरं आहे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी, त्याची स्थापना 7 नोव्हेंबर 1964ला झालेली आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचा आहे भारतीय जनता पार्टी किंवा BJP, त्याची स्थापना 6 एप्रिल 1980ला झाली आहे. BSP किंवा बहुजन समाज पार्टी 14 एप्रिल 1984ला झालेली आहे. त्याच्यानंतर आहे आप आम आदमी पार्टी, त्याची स्थापना 26 नोव्हेंबर 2012ला झालेली आहे. आणि 6 नंबरची आहे नॅशनल पीपल्स पार्टी, तर याची स्थापना 6 जानेवारी 2013ला झालेली आहे. तर असे एकूण 6च पक्ष सध्या राष्ट्रीय दर्जा असलेले पक्ष आहेत. या ठिकाणी ध्यानात ठेवा, TMC किंवा तृणमूल काँग्रेस जे पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जीचा पक्ष, आणि राष्ट्रवादी काँग्रेस जो शरद पवारांचा होता तो, आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या 3 पक्षांचा राष्ट्रीय राजकीय पक्षाचा दर्जा काढून घेण्यात आलेला आहे. तर TMCची स्थापना ध्यानात ठेवा 1 जानेवारी 1998ला झाली होती. त्याला राष्ट्रीय दर्जा 2016ला प्राप्त झाला होता, परंतु सध्या 2023मध्ये त्याचा राष्ट्रीय दर्जा कमी झालेला आहे. त्यानंतर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना 1925ला झाली होती, त्याला राष्ट्रीय दर्जा 1989ला भेटला होता, त्याचा देखील 2023ला राष्ट्रीय दर्जा कमी झालेला आहे. आणि दुसरा होता Rashtrawadi Congress party, national Congress party, 6 जून 1999ला स्थापना झाली होती आणि 2000मध्ये त्याला राष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला होता, परंतु त्याचा देखील 2023ला राष्ट्रीय दर्जा कमी झालेला आहे. प्रश्न क्रमांक 2, NDA त्यालाच नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स म्हणतात, तर यामध्ये खालीलपैकी कोणत्या पक्षाचा समावेश नाही हे आपल्याला ओळखायचं आहे. चंद्रपूर पोलीस भरती 2024चा प्रश्न आहे. हा जनता दल युनायटेड हा नितीश कुमार यांचा पक्ष आहे बिहारमधला, हा NDAचा भाग आहे म्हणून हे उत्तर होत नाही. त्याच्यानंतर जनता दल सेक्युलर हा कर्नाटकातील देवेगौडा यांचा पक्ष आहे, तो देखील NDAचा भाग आहे म्हणून हा देखील उत्तर होत नाही. जनसेना पार्टी हे पवन कल्याण जो सेलिब्रिटी आहे आंध्र प्रदेशचा, तर त्याचा पक्ष आहे, तर म्हणून हा देखील NDAचा भाग आहे म्हणून हे देखील उत्तर होत नाही. या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 बीजू जनता दल हा ओडिशा राज्यातील एक पक्ष आहे. तर त्यांचं जे महत्त्वाचे नेते होते नवीन पटनाईक, तर त्या नवीन पटनाईक यांचा तो पक्ष आहे, हा BJPचा अलायन्स नाही आहे म्हणून या ठिकाणी याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 बीजू जनता दल हा NDAचा भाग नाही आहे. प्रश्न क्रमांक 3, PWG आणि MCCच्या विलिनीकरणातून या प्रतिबंधित संघटनेची स्थापना 2004मध्ये झाली. तर पुणे ग्रामीण पोलीस 2021चा प्रश्न आहे. तर हा PWG त्यालाच या ठिकाणी PWG म्हणजेच पीपल वॉर ग्रुप, MCC म्हणजेच माओइस्ट कम्युनिस्ट सेंटर असा त्याचा अर्थ होतो. तर या दोघांच्या विलिनीकरणामधून हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष माओवादी हा स्थापन झाला होता, परंतु त्याला प्रतिबंधित केले होतं सरकारने, म्हणून या ठिकाणी याचं योग्य उत्तर येतं भारतीय कम्युनिस्ट पक्ष माओवादी. प्रश्न क्रमांक 4, खालील राजकीय पक्ष व त्यांचे स्थापना वर्ष यांची योग्य जोडी आपल्याला लावायची आहे. परभणी 2016चा प्रश्न आहे. या ठिकाणी योग्य जोडी ओळखायची आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना 1885ला झालेली आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. आता बाकी पर्याय का चुकीचे आहेत, कारण राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना 1999ला झालेली आहे म्हणून हे या ठिकाणी चुकीचं आहे. शिवसेनेची स्थापना 1966ला झालेली आहे म्हणून या ठिकाणी हे चुकीचं आहे. आणि मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना 2006ला झालेली आहे म्हणून हे या ठिकाणी चौथा देखील पर्याय चुकीचा आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण? जळगाव पोलीस भरती 2008चा प्रश्न आहे. तर लालकृष्ण अडवाणी अगोदर होते पूर्वी, मुरली मनोहर जोशी पण अगोदर त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि राजनाथ सिंग यांनी देखील अगोदर हे अध्यक्षपद भूषवलेलं आहे. परंतु सध्या या BJPचे राष्ट्रीय अध्यक्ष हे JP Nadda आहेत. 2020 पासून JP Nadda हे अध्यक्ष म्हणून कार्यभार पाहत आहेत भारतीय जनता पक्षाचे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 JP Nadda. राष्ट्रीय पातळीवरील पक्ष म्हणून एखाद्या पक्षास मान्यता मिळविण्यासाठी किमान किती राज्यामध्ये राज्य पातळीवरील पक्ष म्हणून मान्यता मिळावी लागते? हा जळगाव पोलीस भरती 2008चा प्रश्न आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, कमीत कमी 4 राज्यामध्ये त्या राजकीय पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा मिळाला पाहिजे, त्याच्यानंतर त्याला राष्ट्रीय दर्जा प्राप्त होण्यासाठी तो पक्ष. आता इथे आपण लोकशाही व्यवस्थेवर आधारित काही महत्त्वाचे 4-5 प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, भारतात रिकामी जागा या प्रकारची लोकशाही व्यवस्था आहे. SRPF Daund 2018चा प्रश्न आहे. तर भारतामध्ये अप्रत्यक्ष प्रकारची लोकशाही आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. आता हे ध्यानात ठेवा, लोकशाहीचे प्रकार, त्यामध्ये दोन प्रमुख प्रकार पडतात लोकशाहीचे. एक असते प्रत्यक्ष लोकशाही, त्याचं उदाहरण स्वित्झर्लंडमध्ये, ज्यामध्ये लोक कायदे निर्मिती प्रक्रियेमध्ये प्रत्यक्ष थेट भाग घेतात जनमत आणि इतर प्रकारच्या पद्धतींद्वारे. त्याच्यानंतर आहे अप्रत्यक्ष लोकशाही किंवा त्यालाच प्रतिनिधित्व प्रकारची लोकशाही म्हणतात. अप्रत्यक्ष लोकशाहीचे पुन्हा दोन प्रकार पडतात, त्याच्यामध्ये संसदीय लोकशाही आणि अध्यक्षीय लोकशाही. तर आपल्या भारत देशामध्ये अप्रत्यक्ष संसदीय लोकशाही आहे आणि दुसरं म्हणजे हे अध्यक्षीय लोकशाहीचं उदाहरण आहे अमेरिका, ज्या ठिकाणी राज्याचा प्रमुख आणि शासनाचा प्रमुख हा एकच असतो. तर जसं डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेमध्ये, ते राज्य आणि शासनाचा प्रमुख एकच आहे, परंतु आपल्या भारतामध्ये राज्याचा प्रमुख हा राष्ट्रपती असतो, परंतु शासन प्रमुख हा पंतप्रधान असतो. तर आपली संसदीय प्रकारची लोकशाही आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष लोकशाहीचे उदाहरण स्वित्झर्लंड मी म्हटलेलं आणि मिश्र प्रकारचे असं कुठलंही उदाहरण नाही आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं भारतामध्ये अप्रत्यक्ष प्रकारची लोकशाही आहे. युनायटेड किंगडम, ज्यालाच ब्रिटिश कॉन्स्टिट्यूशन किंवा ब्रिटिश संविधान म्हणतात, तर अलिखित संविधान या देशात आहे. सोलापूर भरती 2024चा प्रश्न आहे. त्या ठिकाणी जे काही कन्सेन्सस होतात, वेळोवेळी जे काही कायदे संसदेद्वारे बनवले जातात, त्याच्यानुसार जे काही करार केले जातात, तर त्यांनाच ते कायद्याचं स्वरूप मानून तिथे रूल ऑफ लॉ आहे, कायद्याचं राज्य आहे, म्हणून त्यांना तेवढंच संविधाना इतकंच महत्त्व त्यांना दिलं जातं नैतिकरित्या. परंतु तिथे लिखित संविधान नाही आहे युनायटेड किंगडममध्ये, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. आणि सध्या हे इथेच ध्यानात ठेवा की या ठिकाणी जर प्रश्न विचारला भारतामध्ये सर्वोच्च कोण, न्यायपालिका आहे की संसद आहे की कार्यकारी मंडळ आहे, असं जर प्रश्न विचारला तर येथे ध्यानात ठेवा. आता युनायटेड किंगडममध्ये संसद सर्वोच्च आहे, संसद जे कायदा बनवेल त्याला सर्वोच्च अधिकार संसदेला आहे. परंतु अमेरिकेमध्ये सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च आहे, न्यायपालिका सर्वोच्च आहे. आणि भारतामध्ये ना न्यायपालिका सर्वोच्च नाही, ना कायदेमंडळ सर्वोच्च नाही, ना कार्यकारी मंडळ सर्वोच्च नाही. तर भारतामध्ये जर काही सर्वोच्च असेल तर भारताचं संविधान हे भारतामध्ये सर्वोच्च आहे आणि संविधानाच्या अधीन राहून सर्व कायदेमंडळ, न्यायमंडळ व कार्यकारी मंडळ यांची जबाबदारी पार पाडावी लागते. म्हणून भारतामध्ये सर्वोच्च संविधान आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, रिकामी जागा हा लोकशाही व्यवस्थेचा गाभा आहे. जालना पोलीस भरती 2017चा प्रश्न आहे. तर लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग हा महत्त्वाचा असतो. फक्त लोक असून चालत नाही, तर त्या लोकांचा सहभाग किती कशा प्रकारचा आहे त्यानुसार त्या लोकशाहीचा अर्थ त्या लोकशाहीला येतो. म्हणून या ठिकाणी लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग प्रमुख असतो, म्हणून लोकसहभाग हा लोकशाही व्यवस्थेचा गाभा आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4, जगप्रसिद्ध व्याख्येनुसार लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांसाठी आणि लोकांनी चालवलेले शासन होय. पालघर 2016चा प्रश्न आहे पोलीस भरतीचा. तर या ठिकाणी अब्राहम लिंकन हे अमेरिकेचे महत्त्वाचे नेते होऊन गेले, तिथले राष्ट्राध्यक्ष होऊन गेले. तर त्यांनी या अब्राहम लिंकन यांची ही व्याख्या आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. प्रश्न क्रमांक 5, जगात सर्वात मोठी लोकशाही कोणत्या देशाची आहे? मुंबई पोलीस लोहमार्ग पोलीस भरती 2016चा प्रश्न आहे. तर जगात सर्वात मोठी लोकशाही भारत देशाचीच आहे आणि सर्वात मोठे लिखित संविधान हे देखील आपल्या भारताचेच आहे, हे या ठिकाणी ध्यानात ठेवायचं आहे. आता आपण पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भामध्ये काय महत्त्वाचे 4-5 प्रश्न आहेत ते आपण येथे पाहणार आहोत. आणि हा सध्या मागच्या 2 वर्षामध्ये खूप चर्चेचा असलेला मुद्दा आहे, यावरती प्रश्न येण्याची शक्यता आहे, म्हणून या ठिकाणी आपण सविस्तर याचा अभ्यास करूयात. प्रश्न क्रमांक 1, पक्षांतरबंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्तीनंतर अस्तित्वात आला? बीड पोलीस भरती 2016चा प्रश्न आहे. या ठिकाणी ध्यानात ठेवा, 52वी घटना दुरुस्ती 1985ला करण्यात आली आणि त्या 52व्या घटना दुरुस्तीनुसार पक्षांतरबंदी कायदा हा अस्तित्वात आलेला आहे, म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. या ठिकाणी 73वी घटना दुरुस्ती पंचायत राज संबंधित आहे. त्यानंतर 42व्या घटना दुरुस्तीने आपल्या संविधानातील प्रस्तावनेमध्ये बदल करण्यात आला होता. त्या ठिकाणी सोशलिस्ट म्हणजे समाजवाद, त्यानंतर सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता म्हणजे इंटेग्रिटी हे 3 शब्द प्रस्तावनेमध्ये 42वी घटना दुरुस्ती 1976नुसार जोडण्यात आले होते. त्यानंतर आपल्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य देखील 42वी घटना दुरुस्ती 1976नुसार जोडण्यात आले होते. आणि 44वी घटना दुरुस्ती हे या 42व्या घटना दुरुस्तीमध्ये काही चुकीचे निर्णय घेण्यात आले होते, त्याला पूर्ववत करण्यासाठी 44वी घटना दुरुस्ती करण्यात आली होती, हे आपल्याला माहिती पाहिजे. आपला जो संपत्तीचा हक्क मूलभूत हक्क होता, परंतु तो आता कायदेशीर हक्क आहे कलम 300 नुसार, तो देखील आपला संपत्तीचा हक्क कायदेशीर हक्क असेल असं 44वी घटना दुरुस्ती 1978नुसारच सांगण्यात आलं होतं. आणि आपल्या मूळ 7 प्रकारचे मूलभूत हक्क होते, परंतु संपत्तीचा हक्क मूलभूत हक्क म्हणून नाकारला गेला आणि सध्या आपल्याला 6 प्रकारचे मूलभूत हक्क प्राप्त होतात. प्रश्न 2, भारतीय राज्यघटनेत 52वी घटना दुरुस्ती कोणत्या हेतूने करण्यात आली? चंद्रपूर पोलीस भरती 2018चा प्रश्न आहे. त्या ठिकाणी पक्षांतराला आळा घालणे हो हे महत्त्वाचं येथे हेतू होता या 52व्या घटना दुरुस्तीचा. त्यानंतर मतदारांची वयोमर्यादा ठरविणे नाही, ब चुकीचा आहे, ब चुकीचा आहे तर येथे ब आहे, येथेही ब आहे आणि येथे पण ब आहे, तर म्हणून बाकीचे सर्व पर्याय चुकीचे आहेत, बाकी आपल्याला वाचायची देखील या ठिकाणी गरज नाही आहे. तर निर्वाचन प्रक्रियेत बदल करणे हे त्याचा हेतू नव्हता आणि निवडणूक आयोग बहुसदस्यीय करणे हे देखील त्याचा उद्देश नव्हता. तर 52व्या घटना दुरुस्तीचा महत्त्वाचा उद्देश हा काय होता, तर एखाद्या पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जाणे, पक्षांतर करणे अवास्तवपणे, त्याला आळा घालण्यासाठी याची घटनादुरुस्ती करून हा कायदा आणण्यात आला होता. याच घटनादुरुस्तीला पक्षांतरबंदी कायदा असे देखील म्हटल्या जाते. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? पिंपरी चिंचवड पोलीस भरती 2024चा प्रश्न आहे. तर भारतात पक्षांतरबंदी कायदा 1985 साली संमत करण्यात आला. हो, 52वी घटना दुरुस्ती 1985ला झालेली आहे, म्हणून अ हे बरोबर आहे. त्यानंतर ब, या कायद्यानुसार एका राजकीय पक्षातर्फे निवडून आलेल्या सदस्य व स्वतःचा पक्ष सोडून दुसऱ्या राजकीय पक्षात जाता येत नाही, तर म्हणून ब हे वाक्य देखील बरोबर आहे. त्यानंतर क, यासाठी त्या सदस्यांस आपल्या आधीच्या राजकीय पक्षाचा व निर्वाचन पदाचा राजीनामा द्यावा लागतो. हो, क देखील बरोबर आहे. त्यानंतर ड काय म्हणते, मूळ राजकीय पक्षाच्या किमान 2/3 सदस्यांनी त्या पक्षाचे अन्य राजकीय पक्षात विलिनीकरणास मान्यता दिल्यास त्यास पक्षांतर म्हटले जात नाही. तर हे देखील वाक्य बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी अ, ब, क, ड हे चारही वाक्य या ठिकाणी बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानामध्ये पक्षांतर बंदीवर निर्बंध घालणारे 10वे परिशिष्ट समावेश करण्यात आले? SRPF Pune भरती 2024चा प्रश्न आहे. त्या ठिकाणी आपण पहिल्या प्रश्नामध्येच बघितलं होतं, 52वी घटना दुरुस्ती 1985ला करण्यात आली होती आणि त्या 52व्या घटना दुरुस्तीने हा पक्षांतरबंदी कायदा आपल्या देशामध्ये आणण्यात आला होता. म्हणून या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 52वी घटना दुरुस्ती 1985. तर अशा प्रकारे आपण लोकशाही व्यवस्था, पक्षांतरबंदी कायदा व राजकीय पक्ष या तिन्ही घटकावर आधारित महत्त्वाचे प्रश्न बघितले. आपले टेलिग्राम, यूट्यूब व व्हॉट्सअप चॅनल आहे SS Gaikwad या नावाने, आपण या ठिकाणी जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.